नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीला हा खूप मोठा धक्का आहे. प्रियाला जाऊन काही दिवस झाले तरी अजूनही प्रेक्षक आणि सहकलाकारांना या धक्क्यातून सावरणं अजूनही कठीण होत आहे. मराठी सिनेसृष्टीत हे कलाकार हे कॅन्सरने गेले. अभिनेत्री रसिका जोशी, अतुल परचुरे आणि आता प्रिया मराठे या आणखी अशा बऱ्याच कलाकारांचा कॅन्सरने जीव गेला. प्रियाच्या जाण्यानंतर सोशल मीडियावर कोणकोणते कलाकार कॅन्सरने गेले याबाबतची व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्ह्यूज वाढवण्यासाठी काही यूट्यूब चॅनल चुकीची माहिती देत आहेत. यातच आता मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्याच्या जाण्याची खोटी बातमी यूट्यूबवर गेली. याचा स्क्रीनशॉट शेअर करत त्या अभिनेत्याने संताप व्यक्त केला आहे. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता अभिजित चव्हाण याच्या निधनाच्या खोट्या बातम्या यूट्यूबवर व्हायरल झाल्या. या सगळ्यावर अभिनेत्याने संताप व्यक्त केला आहे. एका यूट्यूब चॅनलने व्हिडिओच्या थंबनेलमध्ये असं म्हटलं आहे की मराठी सिनेसृष्टीने दोन कलाकार गमावले. या व्हिडिओवर क्लिक केल्यावर आशिष वारंग यांच्या निधनाची बातमी होती. केवळ व्ह्यूज वाढवण्यासाठी प्रेक्षकांच्या भावनांशी खेळणं हे अत्यंत क्रूर कृत्य आहे, असं म्हणत अभिजितने संताप व्यक्त केला आहे. प्रिया मराठेच्या फोटोसह माझा फोटो एका यूट्यूबच्या व्हिडिओचा थंबनेल होता. त्यावर असं लिहिलं होतं की सिनेसृष्टीने दोन कलाकार गमावले आहेत. माझ्याच मृत्यूची बातमी मलाच पाहायला मिळावी, अजून काय पाहिजे, अशा शब्दात अभिजितने तीव्र संताप व्यक्त केला आहे. या अशा अफवा पसरवणारी ही काही पहिलीच बातमी नव्हे. याआधी देखील ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी गेल्याच्या खोट्या बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत होत्या. हे सगळं पाहता एका अधिकृत वृत्तवाहिनीला मुलाखत देत सगळ्या अफवा आहेत, माझी तब्येत ठणठणीत असल्याचं देखील मोहन जोशी यांनी सांगितलं होतं. एवढंच नाही तर स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील शुभम म्हणजेच अभिनेता हर्षद अटकरींचं निधन झाल्याची देखील खोटी बातमी रील्सच्या स्वरूपात व्हायरल होत होती. त्यामुळे प्रेक्षकांनी या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये असं प्रत्येक वेळी कलाकारांना सांगावं लागतं. अभिजित चव्हाणच्या कामाबाबत सांगायचं झालं तर सध्या सुरू असलेल्या मुरांबा मालिकेत त्या अभिनेत्याने खलनायकाची भूमिका साकारली आहे. मराठी सिनेमा तसंच मालिका आणि नाटकात देखील अभिजितच्या अभिनयाला प्रेक्षकांची चांगलीच पसंती दिली आहे.